जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास पाचवा बहुधा ज्ञान नाम. श्रीराम समर्थ. जवते ज्ञान नाही प्रांजळ, तव सर्व काही निर्फळ, ज्ञानरहित तळमळ जाणार नाही. ज्ञान म्हणता वाटे भरम, काय रे बा असेल वर्म, म्हणून हा अनुक्रम सांगिजेल आता. भूत भविष्य वर्तमान ठाऊके आहे परिच्छिन्न, यासीही म्हणजेत ज्ञान परिते ज्ञान नव्हे. बहुत केले विद्यापठन, संगीतशास्त्र रागज्ञान, वैदिक शास्त्र वेदाध्ययन हेही ज्ञान नव्हे. नाना व्यवसायाचे ज्ञान, नाना दीक्षेचे ज्ञान, नाना परीक्षेचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. नाना वनितांची परीक्षा, नाना मनुष्यांची परीक्षा, नाना नरांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना अश्वांची परीक्षा, नाना गजांची परीक्षा, नाना स्वापदांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना पशूंची परीक्षा, नाना पक्षांची परीक्षा, नाना भूतांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना यानांची परीक्षा, नाना वस्त्रांची परीक्षा, नाना शस्त्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना धातूंची परीक्षा, नाना नाण्यांची परीक्षा, नाना रत्नांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना पाषाण परीक्षा, नाना काष्ठांची परीक्षा, नाना वाद्यांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना भूमींची परीक्षा, नाना जळांची परीक्षा, नाना सतेज परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना रसांची परीक्षा, नाना बीजांची परीक्षा, नाना अंकुर परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना पुष्पांची परीक्षा, नाना फळांची परीक्षा, नाना वल्लींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना दुःखांची परीक्षा, नाना रोगांची परीक्षा, नाना चिन्हांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना मंत्रांची परीक्षा, नाना यंत्रांची परीक्षा, नाना मूर्तींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना क्षत्रांची परीक्षा, नाना गृहांची परीक्षा, नाना पात्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना होणार परीक्षा, नाना समयांची परीक्षा, नाना तर्कांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना अनुमान परीक्षा, नाना नेमस्त परीक्षा, नाना प्रकार परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना विद्येची परीक्षा, नाना कळेची परीक्षा, नाना चातुर्य परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना शब्दांची परीक्षा, नाना अर्थांची परीक्षा, नाना भाषांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना स्वरांची परीक्षा, नाना वर्णांची परीक्षा, नाना लेखन परीक्षा हे ज्ञान नव्हे.
नाना मतांची परीक्षा, नाना ज्ञानांची परीक्षा, नाना वृत्तीची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना रूपांची परीक्षा, नाना रसनेची परीक्षा, नाना सुगंध परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना सृष्टींची परीक्षा, नाना विस्तार परीक्षा, नाना पदार्थ परीक्षा हे ज्ञान नव्हे. नेमकची बोलणे, तत्काळची प्रतिवचन देणे, शीघ्रची कवित्व करणे हे ज्ञान नव्हे. नेत्रपालवी नादकळा, करपालवी भेदकळा, स्वरपालवी संकेतकळा हे ज्ञान नव्हे. काव्य कुशळ संगीत कळा, गीतप्रबंध नृत्य कळा, सभाचातुर्य शब्दकळा हे ज्ञान नव्हे. वाग्विलास मोहन कळा, रम्य रसाळ गायन कळा, हास्य विनोद कमळ कळा हे ज्ञान नव्हे. नाना लाघवे चित्रकळा, नाना वाद्ये संगीत कळा, नाना प्रकारे विचित्र कळा हे ज्ञान नव्हे. आदी करुणी 64 कळा, याही वेगळा नाना कळा, 14 विद्या सिद्धी सकळा हे ज्ञान नव्हे. असो सकळ कळा प्रवीण, विद्या मात्र परिपूर्ण, तरी ते कौशल्यता परिज्ञान म्हणोची नये. हे ज्ञान होयसे भासे, परंतु मुख्य ज्ञान ते अनारिसे, जेथे प्रकृतीचे पिसे समूळ वाव. जाणावे दुसऱ्याचे जीवीचे, हे ज्ञान वाटे साचे, परंतु हे आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. महानुभाव महाभला, मानस पूजा करिता चुकला, कोणी एके पाचारिला ऐसे नव्हे म्हणोनी. ऐसी जाणे अंतरस्थिती, तयासी परमज्ञाता म्हणती, परंतु जेणे मोक्ष प्राप्ती ते हे ज्ञान नव्हे. बहुत प्रकारीची ज्ञाने सांगो जाता असाधारणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे ते ज्ञान वेगळे. तरी ते कैसे आहे ज्ञान समाधानाचे लक्षण, ऐसे हे विशद करून मज निरोपावे. ऐसे शुद्ध ज्ञान पुसिले, ते पुढिले समासी निरोपिले, श्रोता अवधान दिधले पाहिजे पुढे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे बहुधा ज्ञान नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.